नमस्कार नमस्कार
नमस्कार दोस्तानो. काल बघा
दोन भावाभावाची जोडी आहे तयार तुमच्या समोर.
काल फोटोशूट केलं बघा. बायकांची इच्छा पूर्ण, म्हणजे त्यांना माहीतच नव्हतं त्यांना आम्ही
आपला निलेश भाऊ असल्यानंतर घराला काही कमी पडतं का? एवढं भरपूर असून सुद्धा त्याला माशाच चौथी द्या, काय करायचं?
तुम्हाला सांगतो फोटोशूट करायला येतं ही कोणाला सुद्धा सांगितलं नाही, डायरेक्ट कॅमेरा म्हणून बोलवलं. तुम्हाला सांगतो पाहुणं येणार होतं सासरवाडीकडून, मग त्यांना म्हणलं तुमच्या गावातलं कॅमेरामॅन चांगला आहे म्हणलं फोटोशूटवालं, त्यांना बोलवा म्हणून त्यांना बोलवलं. तो म्हणतो जेवण बिवण केलं, तुम्हाला सांगतो फोटोशूट केलं. फोटोशूट केल्यानंतर तुम्हाला सांगतो काढलं बिडलं आणि आता सकाळ धरणं घरात किरकिरी लावली आहे. आम्हाला साडीच आणली नाही, यावच आणलं नाही, त्यावच आणलं नाही. आ केलं ह्याला महत्व आहे. आबा खरा का नाही सांग?
एक नंबर.
सी सा साडी कशी काय फोटोशूट. आता आमचं तर काय पहिलं जुनं शर्ट होतं, होतं का नाही?
आर्मी लग्नात सुद्धा फोटो काढले नाही ते लक्षात ठेवा, ते आज बघायला मिळालं.
मग काय ते माझ्या लग्नात तर कॅमेरा कसला हे सुद्धा माहित नव्हतं, कॅमेरा म्हणत नव्हता. एवढी परिस्थिती वाईट काय करायची. पूनमच्या वडिलाकडची गरिबी, आमच्याकडची गरिबी, आम्हाला वायशी जमीन जागा दराबर पूनमच्या वडिलाला जमीन पिन नाही. मग आम्ही आपलं कसं तर लोकांचं उचलून हे जर त्याचं कसं तर आपलं सगळीकडचा खर्च भरून आपलं कसं तर लगीन आपलं केलं. तुम्हाला सांगतो त्यात पण आपलं लावले जेव्हा केल्या का झालं, फोटोच नाही, फोटोवाला नाही, घोडा नाही, काय नाही. आपलं चार माणसात तांदूळ टाकलं, आपलं टांग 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 वाजवून म्हणायचं आपलं.
मग काय,
गरिबीजी आईनं आपलं जतन केलेलं, आईनं आपलं चार रुपये लग्नाच्या वेळेस पैसे नसताना तुम्हाला सांगतो चार रुपये इकडून तिकडून गोळा केलं आपलं केलं. ते पूनमचं वडील म्हणलं की नाही म्हणलं आमची परिस्थिती नाही, नाही म्हणलं ना आई म्हणली सगळं मग आमच्या आम्ही भरती म्हणली, आम्हाला पोरगी पसंत आहे म्हणली.
आता लग्नातल्या पेक्षा भारी फोटो काढले बघा.
मग काय आता मस्त फोटो जोरात एक नंबर झाले आता.
हा
आणि आत आर तर आर फोगाय तुझी बायको पहिल्यांदा फुगते कारण पुन्हा माझीला भरवती या झालं टना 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 असलंच कंडिशन आहे.
अजून काय पाहिजे? तरी बी फुगती ती. मग तसलं काही भांडण.
तरी माझी आज जरा शांत आहे, एवढी काय टनाटना केलं नाही.
पण तस पण तसल्या रुसव्या फुगव्याला आपण घाबरायचं नाही.
ए घाबरत करायचं तेवढं आम्ही घरात तेवढं करायचं तेवढं करतोय.
हिंमत हारून चालतंय का?
आता आबाला पण, आबा तुला माहित होतं घरात सांग, आबाला सुद्धा माहित नव्हतं की फोटोशूट करायचं होतं.
नाही नाही.
आबा आले आले मला खवाळला, मला काय तर उगा म्हणला
मग काय करायचं? पोटूला पैसे काय बिन कामाचं.
बिना कामाचं म्हणला उगाच हे लावलाय म्हणला, कशाला बोलवलं म्हणला. आला आबा असू दे म्हणलं, त्यांच्या बिन इच्छा असते द्या, हे असते द्या, त्यांना बिन वाटत असेल चार प फोटो आपलं पण असावं, घरात एखादी लावाय प्रेम असावं किंवा मोबाईलमध्ये बघायला इकडं तिकडं असेल असं वाटायला लागलं. पण मी माझ्या ह्याने गेलो कसं तरी ह्यालाही केलं आणि सकाळ धरणं तुम्हाला सांगतो घरात फुगून बसली ती माझ्या माझ्या अजून मला म्हणते ह्याच्या अंगात गोमाया. आता मी काय करू सांगा की माझ्या अंगात काय गोमाय सांगा. जे करायचं तेवढं का जेवढं कारभार जे आहे ना होईल तेवढं करतोय. जरा दमादमान का होईना पण आपलं सगळं तर मला बाकणारी येते का सांगा बर. सगळं ह्यांनाही केलं तरी पण नाही या.
घोड्याला पाण्यावर न्यायचं आपलं काम आहे. मग आता त्या घोड्यानं पाणी प्यायचं का न प्यायचं का लात मारायची त्याच्यापाशी आपण म्हणून काय करायचं?
होय खरं आहे बरं, आता काय करायचं. एखादे म्हणलं असते बया दिरानं माझ्या फोटोवाला बोलवला, माझ्या हाऊस केली ही केली, बायको म्हणली असती तेवढ्या पुरतच माणसात कसं. आणि सकाळ मी म्हणलं मग कालच तुला बोला काय झालं हा माणसात कुठं म्हणून आपली मी आपली ही झाली काय लागा अवघड झालंय कंडिशन. गुडला सर बाया बस सर लय म्हणजे टेन्शन डोसक्याला नुसतं जे करेल त्याला अडफाय हायच हाय का नाही.
अवघड म्हणजे काय साधा अवघड आहे का? मग काय आपण त्याला दिलं पडायचं नाही,
आता नाही येत ना, आता येत ना पुढं कधी फोटोशूट बोलावायचं नाही.
आपण आपल्या दोघांच्या मनानं करायचं.
साडी घ्या आता त्या दिवशी सलगऱ्यातनं चेन्सनेस येताना साडी आणली त्या.
अरे उद्या म्हणते जिमीन बी का मग इकायची आहे का? दररोज डबडे घालते याचा पैसा नाही नाही त्यांना.
आत आता एक हेतून पुढं त्यांना इथून काय करायचं नाही.
हा आणि त्यांना सगळं नाही.
आपण खेळायला त्यांना पटत नाही ना, मग कशासाठी इचरायचं सांगा, बरोबर आहे का नाही.
हा बरोबर आहे.
बिना कामाचं कुष्टाक बिना कामाचं काय करायला लागला आज मोबाईल मध्ये
मोबाईल मोकळं हँग व्हायला लागले.
त्याच्या आईला ह्याच्या अवघड.
काय मोबाईल बिघडला, मोबाईल नवीन आणलेला मोबाईल बिघडला,
ते दुकानदाराला दाखवू आपण डबल काय नाही रिटर्न करून आलो
दाखवावं लागतंय नाही दुसरा नवीन घेऊ.
नवीन त्याला रिटर्न दाखवू कशामुळे हँग होत. लोड बीड झालाय का त्या मोबाईल मध्ये तुझ्या?
लोड झालेला ती काढतोय नका आता
ती जास्त कुठलं जुनं हिडिओ बिडिओ असलं तर डिलीट करा आपलं,
करतोय नका सेटिंग मध्ये जाऊन.
फोटो बिटो डिलीट कर, जास्त लय ठेवत जाऊ नको, त्यात मेमऱ्या बारकी असती त्या. घेऊ तुला दमादमान आयफोनच घेऊ,
पण कशाला पैसे घालवायला
घेऊ दमादमान एक चार सहा महिन्यांना.
आता तरी घ्यायचं नाही. अरे जुना आहे ती सोना हे पहिल्यांदा फोन आहे.
नाही म्हणची नाही म्हणची निलेश भावाला आयफोन आहे मला नाही.
मी तसं जरा रुसणारा माणूस,
भाव तर तसं काय नसतंय बरं का, तसं नाही एखादा भाव म्हणला असता हे धाकटा असून ह्याला आयफोन आहे, हे धाकटा असून ह्याला सगळं आहे, असं कधीच भाव म्हणला नाही, कधी म्हणजे कधीच.
जे आहे ते समाधान आहे.
त्याला माहित आहे आता आयफोनच तुम्हाला सांगतो तेवढा मी त्याला घेतला नाही, मग मी प्रत्येक गोष्ट मी जी घेईल ती त्याला घेतोच. आता आयफोन I होती त्यावेळेस, आय होती त्यावेळेस घेतला पण ना आयफोन I होती त्यावेळेस घेतली, आय म्हणली होती घेऊ, आबाला पण एखादा घेऊ म्हणली दमादमान, तेवढ्यात तसं झालं.
हा
पुन्हा हे खर्च रानात खर्च झाला आमचा दोन चार लाख रुपये शेतीत गेलं. आता बघू बाजरी बिजरी झाली तर तुला सांगतो जबरदस्त झाली तर काय इकडून तकडून करणार करू घेऊ तुला फिर एखादा. हो नको
नाही नाही ऐकून घ्यायचं नाही.
जोपर्यंत ही चालते तोपर्यंत चालवायचं.
बर बर, त्याचं काय नसतंय बघा, ही सोन्यासारखा भाव आहे, पर भावज म्हणणारी काहीच पटत नाही. काय किती बिन सोनं आणा, तिच्या पुढे चांगले क्वालिटीचा माल जरी आणला तरी नाही. आता तुम्हाला सांगतो, फोटोवाल्याला तुम्हाला सांगतो एक नंबर फोटो काढायला सांगितलं, तर फोटोग्राफर सगळं एक नंबर शूटिंग केलंय, सगळं फोटो काढले आता, तरी पण मला साडीच नाही. अरे कसली साडी, एक नंबर साडी आला का, कसल्या भारी साडी त्या दिवशी आणली ते मी. मी स्वतःला बरमुडे घेतलं नाही त्यावेळेस, मला बरमुडे घ्यायचं होतं, त्या सरगऱ्या स्वस्त भेटते त्या नाईट पॅन्टी, पैसे नव्हते तेव्हा, खरं अडचण होती. दोन हजार रुपये खात्यावर होते, ते दोघीला दोन साड्या घेतल्या. कशाला घेतोय पुढचं, पैसे नसल्यावर पुढचं आपण कशाला बोलायचं आहे. यांना घ्यायचं आहे म्हणलं तर चला म्हणलं घ्या, नाही म्हणलं तर पुन्हा अजून बिचलण्यापेक्षा आपलं घेतलेलं बरं. हे अशी कंडिशन आहे दोस्तानो, असं कोणाकोणाच्या कुटुंबात आहे नक्की मला सांगा. आम्ही एक आपलं ही
सगळ्याच कुटुंबाचा प्रत्येक असते, घरोघरी मातीच्या चुली आहेत.
पण आम्ही आपलं ही
पण कसं आहे, थोडं जर मिळालं तर त्यात लोकांनी समाधान मानायला शिकायला पाहिजे.
मग काय
कारण काय, ह्यांना ती पाहिजे आणि ती पाहिजे दिलं की दुसरी आशा सुटते, म्हणजे अपेक्षा वाढत जाते त्या.
काय काय जणांचं कसं असतंय, बरोबर आहे,
पण ह्याला सुद्धा मर्यादा आहे, हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
बरोबर आहे.
जे आहे ते मानलं पाहिजे, त्यात समाधान मानलं पाहिजे. हातरून बघूनच पाय पसरायचं असतं.
ते तुला एक सांगू का, तुझ्या गप्प बसण्याचा आजपर्यंतचा अति फायदा घेतलाय. तुला खरं सांगतो, तुझ्या गरीब स्वभावाचा जास्त फायदा घेतलाय. आता ही मी म्हणल्यानंतर तुझी बायको काय म्हणेल, आ भावाला फुलवायला लागला. मी तुला फुलवतो कधी सांग?
नाही नाही, अरे तो देवासारखा माणूस हो
काय करतोय मोबाईल सारखा,
बसलोय दुरुस्त करतोय.
आज सारखं मोबाईल मध्ये जाय, जाऊ दे, लई टेन्शन घेऊन आणून नीट करून आपण.
एवढा त्याला काय भ्यायचं आहे का?
तर दोस्तानो चालू आहे बघा आज पावसाकोण ही असं तुम्हाला आजची सकाळ धरणं घडलेली कंडिशन सांगितली आहे. सगळ्याच्या घरात तसंच आहे, झाकलेली मोठ सव्वा लाखाची म्हणते, पण आपलं कसं आहे, आपलं ह्या हिडव्याच्या माध्यमातून आपलं जग जाहीर होतं या. म्हणजे आपलं जे जे काय घरात घडेल ते आपलं डेली ब्लॉग आहेतच आपलं, त्यामुळं सगळं तुमच्यापर्यंत कळतं. तुम्ही माणसं म्हणजे आपलीच माणसं आहे हो, तुम्ही जे आहे ते आपलीच आहे सगळी, ही घरच आहे आपलं, ही फॅमिली म्हणजे आपली घरच आहे.
अहो आपल्या घरातली माणसं आहे हे. ही युट्यूब फॅमिली म्हणजे एक मोठा परिवार आहे.
मग काय
ह्यात असते ते दोन चार माणसं सोडून द्यायचं, बाकी चांगली
बरं, आज जनावर नाही तेवढं, बरं आज जनावर तेवढं नाही, जनावर आज सोडून देतो जनावर नाही.
जनावरांना नाही येते.
मी ती बाजरीतलं तण बिन काय राहिले कोळा तुम्ही पावसानं आज मध्येच धिंगाणा केलाय, चारच सार राहिले तिथल्या बाजूने, पुन्हा वरच्या बाजूने कोळपा जायचा पुन्हा. हो ए पोरांना शांत बसा.
मग काय.
सर चला दोस्तांना, आता मला पण काम आहे, भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.